बाळा, इथे बघ, बिया, बटणे आणि पेन्सिली आहेत. तुला काय करायचे आहे?
मोजायचंय.
अगदी बरोबर. आधी या बियांपासून सुरुवात कर. किती आहेत मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एकूण दहा बिया.
छान. आता ही बटणे मोज.
पंधरा बटणे. आई, काही लाल आहेत, काही निळी आहेत.
वा, मग त्यांना वेगवेगळ्या गटात ठेव. छोटे गट आणि मोठे गट.
झाले. लाल वेगळे, निळे वेगळे.
छान. आता पेन्सिली मोज बघू.
एकवीस पेन्सिली आहेत.
अगदी बरोबर. आता सगळ्यांची संख्या मिळव. बिया अधिक बटणे अधिक पेन्सिल.
दहा अधिक पंधरा अधिक एकवीस बरोबर छत्तीस.
वा, खूप छान मोजलंस तू. आता तुला मोजणी आणखी सोपी झाली ना?
हो आई, खूप मजा आली.